आता ही लढाई केवळ देशमुख कुटुंबियांची राहिलेली नाही, तर समस्त महाराष्ट्रातील जनतेची आहे. प्रत्येक आईची आहे, भावाची आहे, पत्नीची आहे आणि या महाराष्ट्रातील हरेक लेकीची आहे. जे लोक अजूनही भिंतीत बसून स्वतःला सुरक्षित समजत असतील तर एक लक्षात ठेवा, दुसऱ्यांचं घर जळताना बघणाऱ्यांनो, उद्या त्या रांगेत तुमचंही घर आहे हे विसरू नका. उद्या त्या रांगेत तुमचंही घर आहे. अरे आम्ही तलवारी सोडल्या पण हे हात तलवारी चालवायला विसरले नाहीत. आम्ही नांगर सोडले पण जमीन फडायला विसरलो नाही. रक्तातला लाव्हा आजही उफाळत आहे, डोळ्यातला निखारा लाल बुंद आहे, पोलादी मुठीत हत्तींचे बळ आहे, कारण मनात माझ्या शिवबाचा आजही तळ आहे, कारण मनात माझ्या शिवबाचा आजही तळ आहे.
हॅलो. यानंतर स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांचे बंधू धनंजयजी देशमुख या ठिकाणी आपले विचार मांडतील.
खरं तर या ताईंनी जे मांडलंय त्यापुढं मला काय बोलावं कळना झालंय. जे काही इतिहास भूगोल सगळं सांगितलंय तो असाच आहे. अगदी एका निष्पाप माणसाला कशा पद्धतीनं मारलंय. आपल्याला न्याय घ्यायचा आहे का? तर मी विचारतोय, आपल्याला न्याय घ्यायचा आहे का? आपल्याला न्याय घ्यायचा आहे तर आपण फक्त न्याय मागणारे आहोत. न्याय देणारं कोण आहे? इथलं सरकार आहे. तर आपण सगळ्यांनी विनंती करायची आहे. मी विनंती करतोय मुख्यमंत्री साहेब आणि दोन उपमुख्यमंत्री साहेब. मी खरं तर आज वेगळं बोलणार होतो, पण आता मला महत्वाचं कळलंय की इथं बऱ्याचशा लोकांना ही गोष्ट माहित नाही की तिथं बीड जिल्ह्यात नेमकं घडलंय काय, तिथली कायदा व सुव्यवस्था नेमकी आहे काय आणि हे याचं कारण आहे काय, हे आपल्याला कुणालाच माहित नाही. म्हणून मी बाकीचं सगळ्यांना सर्वश्रुत आहे, सगळा घटनाक्रम माहित आहे, परंतु तिथली शासन व्यवस्था, तिथं जे काही राजकीय आश्रयापोटी काही कामं केले जातात, राजकीय पाठबळ कोणत्या कामासाठी दिलं जातंय आणि एका गरीब सरपंचाला, एका सर्वसामान्य कुटुंबातल्या माणसाला, एका समाजसेवकाला, एका गरीब कुटुंबातील सगळ्या परिवाराला, एका छोट्याशा गावात एकदम सुखासमाधानानं आणणाऱ्या माणसाला कशा पद्धतीनं संपवलं गेलं, कुणामुळे संपवलं गेलं, याविषयी मला बोलणं महत्वाचं वाटतंय. तर माझे हात जोडून विनंती आहे, मी न्यायाची भीक मागतोय. मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब, तुम्ही आज एकदम गांभीर्याने ही गोष्ट घ्या. अठ्ठावीस जानेवारी अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस ला ही पहिली घटनेची सुरुवात झाली. एका उच्चपदस्थ व्यक्तींना आवादा कंपनीच्या दोन्ही मॅनेजर आणि स्टोअर इन्चार्जला अपहरण करून याच लोकांनी एका काळ्या कलरच्या स्कॉर्पिओ गाडीमध्ये घेऊन गेले आणि अपहरण करून त्यांना जे काही त्यांची काही मागणी असेल ती मागणी पुढं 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 झाली का नाही माहीत नाही, परंतु या गोष्टीची दखल घेऊन त्या कंपनीनं एकोणतीस मेला यांच्यावर एफ आय आर दाखल केला. परंतु त्याच्यात ज्या दोघांनी अपहरण केलं होतं एकाच व्यक्तीचं त्याच्यात स्पष्ट नाव आहे आणि एक इतर आरोपी आहे, त्याचा कुठेही तपास झाला नाही. म्हणजे आरोपीला कळून चुकलं की आपलं काहीही होत नाही. त्याच अनुषंगाने पुढं ज्या कार्यालयात याच्यातला जो सूत्रधार आहे वाल्मिक कराड, पहिल्यांदा नाव घ्यायलो मी, ज्या सूत्रधाराने जे काही खाली आदेश दिले, जे काही खाली सूचना दिल्या काय करायचंय ते, त्या सूचनेप्रमाणे या सगळ्या लोकांनी हे जे काही अकरा एकोणतीस नोव्हेंबरला जे काही खंडणी मागण्यासाठी हे गेले, खंडणी मागितली, तरी देखील तिथं काय झालं, कुठलाही गुन्हा रजिस्टर झाला नाही. हे सगळे कार लोक पोलीस स्टेशनला गेले पण तिथं कुठलाही गुन्हा झाला नाही. आज मला हे म्हणायचंय की जर जिथल्या तिथं सगळे गुन्हे नोंद केले असते तर पुढच्या घटना झाल्या नसत्या. एवढ्यावर हे लोक थांबले नाहीत. सहा डिसेंबरला महापरिनिर्वाण दिन होता, त्या दिवशी हे परत लोक या टोळीतले हे आठ जण हे परत आवादा कंपनीवर आले. परत एका दलित बांधवाला अमानुषपणे मारहाण चालू केली. तो किंचाळत होता, तो लाठ्याने मार खात होता, म्हणून गावातल्या एका व्यक्तीने फोन केला संतोष अण्णा देशमुख यांना की अशी इथं गोष्ट घटना घडली आहे, इथं या. तो सोडवायला गेला, भांडण सोडवताना ह्याला मारलं. गाव गावातल्या लोकांनी त्या आरोपींना म्हणजे हातापाई झाली. तो अशोक सोने नावाचा दलित बांधव हा दुपारी एक वाजेपासून ते साडे दहा वाजेपर्यंत पोलीस स्टेशनमध्ये भीक मागत होता की माझा एफ आय आर घ्या, माझी म्हणजे माझा जी काय मला शिकायत करायची आहे, जे काय मला एफ आय आर द्यायचा आहे ते घ्या. तर घेतली नाही. का घेतली नाही? तर यांना हे राजकीय पाठबळ मिळालं होतं. ह्या जे एक नंबरचा आरोपी आहे, बीड जिल्ह्यात अशी गोष्ट आहे की आरोपी सांगल त्याच्यावर एफ आय आर होणार आणि आरोपी ज्याच्यावर नाही सांगल, म्हणजे जे ज्या गोष्टी आरोपी सांगल त्या गोष्टी या आमच्या बीड जिल्ह्यामध्ये आतापर्यंत होत होत्या. मुख्यमंत्री साहेबांनी जे कर्तव्यदक्ष कावत साहेब आहेत त्यांची नेमणूक केली, परंतु खालचे लोक अजून तसेच आहेत. ते अॅट्रॉसिटी घेतली असती तरी देखील हा गुन्हा घडला नसता. आणि संतोषांना तिथे गेले म्हणून वरून आदेश आला. वरून आदेश काय स्वतः दिला नाही, यांना राजकीय पाठबळ आहे. याच्यातून मला एक सांगायचंय की जर जिथल्या तिथं गोष्टी झाल्या असत्या तर ही घटना घडली नसती. घटना घडल्यावर सुद्धा बघा तुम्ही, मुख्यमंत्री झाले, उपमुख्यमंत्री झाले, मंत्रिमंडळ स्थापन झालं आणि आता परत अडीच महिन्यानं तोच घटनाक्रम चालू झालाय. जी गोष्ट पहिल्या दिवशी करायचीच नाही ती केली आणि अडीच महिन्यानं ती काढली. त्याच्यामुळं समजून घ्या मला काय म्हणायचे ते राज्यकर्ते सगळे जे काही उपमुख्यमंत्री आहेत, मुख्यमंत्री आहेत, की आत्ता तरी सगळ्या गोष्टी जिथल्या तिथं करा, जेणेकरून आमच्या बीड जिल्ह्याला न्याय भेटेल आणि आम्ही कुठंतरी तिथं सुखासमाधानानं जे काही राहिलेलं आयुष्य, आज देखील सगळं वातावरण भीतीयुक्त आहे, खूप भयानक पद्ध-, पद्धतीनं तिथं आहे आणि आम्ही कुठपर्यंत लढणार आहोत? आम्हाला सगळ्या गोष्टीची एक खूप मोठ्या प्रमाणात भीती आहे. यांचं खूप मोठं जाळं आहे गुन्हेगारीचं, खूप गुन्हेगारी वाढलेली आहे, त्याच्यावर प्रामुख्यानं सगळ्यांनी विचार करावा. मला जास्त काही बोलता येणार नाही, कारण का मी, अं, मला काल प्रश्न विचारला पत्रकारांना की हे तुम्ही तीन महिने कसं सावरलात, तर त्याचं उत्तर माझ्याकडे असं होतं की मी कुणाला सावरलं नाही, कुटुंबाला सावरलं नाही, या सगळ्या अठरा पगड जातीतील लोकांनी, सर्व धर्मीय लोकांनी, समाजाने कुठंतरी मला आम्हाला सावरलेलं आहे, म्हणून आम्हाला कुठंतरी लढायची, न्याय मागण्याची हिंमत होत आहे. तसेच तुम्ही आमच्यासोबत कायमस्वरूपी राहा, आमच्याकडून कुठलीही गोष्ट चुकणार नाही, आपणही चुकणार नाहीत. आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आहेत, शिव शाहू फुले आंबेडकरांचा विचारांचा वारसा आहे, त्यावर आपण न्यायाच्या भूमिकेत आहोत. आपण न्याय मागून घेऊ आणि न्याय मिळाल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. पण अजून ज्या जिल्ह्यामध्ये काही, अ, प्रकार आहेत सध्या चालू, जेल प्रशासनानं काय काम केलंय, त्याच्यानंतर ही घटना घडल्यापासून राजकीय पुढाऱ्यांनी कुठं हस्तक्षेप केलाय, याचे पुरावे आमच्याकडे आहेत. आम्ही लवकरच मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री साहेबांकडे देणार आहोत. ज्या गोष्टीचा हस्तक्षेप या प्रकरणात होतोय उपमुख्यमंत्री साहेब, त्या गोष्टी तुम्ही काढून टाका, तुमचं काही नुकसान होणार नाही, ह्याची शाश्वती मी तुमच्या सगळ्यांच्या वतीनं देतो. तुम्ही सगळ्या ज्या घाणेरड्या गोष्टी आहेत त्या काढून टाका, तुमचं काही नुकसान होणार नाही याची मी खात्री तुमच्या सगळ्यांच्या वतीनं देतो आणि थांबतो.